आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. विठुनामाच्या जयघोषात पंढरपूरमध्ये चैत्री एकादशीचा सोहळा उत्साहात. गर्दीच्या व्यवस्थापनासाठी आता AI तंत्रज्ञानाचा वापर होणार. सोलापूर महापालिकेसह 3 नगरपरिषदेसाठी उजनी धरणातून पाणी सोडण्यास प्रारंभ. सोलापूर शहर आणि परिसरात अवकाळी पावसाची हजेरी. वागदरी भागात गारांचा पाऊस. आणि रेल्वे स्कॉट मेमोरियल क्रिकेट स्पर्धेत मारिया क्रिकेट क्लबकडून क्रिक किंगडमचा पराभव. आता घडामोडी विस्तारानं. विठुनामाचा जयघोष करत लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीत चैत्री एकादशीचा सोहळा मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाला. कडक ऊन असूनही 2.5 ते 3 लाख भाविकांनी श्री विठ्ठलाचं दर्शन घेतलं. एकादशीनिमित्त आलेल्या भाविकांनी चंद्रभागेत स्नान करून संत नामदेव पायरी आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या शिखराचं दर्शन घेतलं. प्रदक्षिणा मार्ग, 65 एकर आणि चंद्रभागा नदीचं वाळवंट या ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कालची नित्यपूजा मंदिर समितीचे सदस्य हरिभक्तीपरायण शिवाजीराव मोरे आणि मुकेश अनेचा यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली. या निमित्तानं श्रींचा गाभारा आणि परिसर हा आकर्षक फुलांनी सजवण्यात आला होता. सोलापूर शहर आणि परिसरात काल सायंकाळी 6:30च्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. यामध्ये झाडांच्या फांद्या तुटून तारांवर पडल्यानं रात्री उशिरापर्यंत शहरातील अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. तर जुन्या एम्प्लॉयमेंट चौकातील कोनापुरे चाळीतील राजनंदिनी कांबळे या मुलीचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना घडली. काही वेळ झालेल्या पावसामुळे शहरातील सखल भागात पाणी साठलं होतं. दरम्यान या पावसामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मात्र मोठा दिलासा मिळाला आहे. ग्रामीण भागात अक्कलकोट तालुक्यातील वागदरी परिसरात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडल्याचं वृत्त आहे. पंढरपुरात गर्दीच्या व्यवस्थापनासाठी आता AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. काल याची चाचणी पंढरपूर बसस्थानकामध्ये करण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, प्रशिक्षित IPS अधिकारी अंजना कृष्णन आदी उपस्थित होते. या तंत्रज्ञानाद्वारे गर्दीचं प्रमाण आणि गर्दीची घनता मोजता येणार आहे. चेहऱ्याची ओळख आणि हरवलेली व्यक्तीही सापडण्यास मदत होणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक दिवसांपासून याचा अभ्यास सुरू होता. या तंत्रज्ञानानं गर्दीची सुरक्षितता वाढणार आहे. सोलापूर महापालिकेसह पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा नगरपरिषद आणि भीमा नदीकाठच्या गावांसाठी उजनी धरणातून काल पाणी सोडण्यात आलं. सकाळी 9 वाजता ही प्रक्रिया सुरू झाली. सुरुवातीला 1600 क्युसेक्सनं विसर्ग सुरू होता. संध्याकाळी तो 4500 क्युसेक्सनं करण्यात आला. धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे नदीकाठच्या गावांना मोठा दिलासा मिळणार आहे. सध्या धरणामध्ये 19% उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे.
सोलापूरसह राज्यातील ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत राखीव जागेवर निवडून आलेल्या उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास 1 वर्षांची मुदतवाढ देण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल मंत्रिमंडळ समितीची बैठक पार पडली, त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. त्याशिवाय विविध योजनांमधील घरकुलांच्या लाभार्थ्यांसाठी 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला. सोलापूर विद्यापीठाच्या प्रश्नांसंदर्भात काल मुंबईत एक उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीला विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हेही उपस्थित होते. या बैठकीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा 15 मे पर्यंत पूर्ण करा, वनक्षेत्रातून जाणाऱ्या रस्त्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी 8 दिवसात प्रस्ताव सादर करावा, तसंच विद्यापीठातील रिक्त पदं तातडीनं भरावीत अशा सूचना संबंधित विभागाला देण्यात आल्या. या बैठकीला कुलगुरू डॉ. प्रकाश महानवर यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. अवघ्या देशभरात प्रसिद्ध असलेलं तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आणि तेथील वारीची संत परंपरेची गाथा आता लवकरच जगभरात पोहोचणार आहे. काही दिवसात लंडन म्हणजे युके इथं श्री विठ्ठल रुक्मिणीचं भव्यदिव्य मंदिर उभं राहणार आहे. त्यानिमित्तानं 15 एप्रिलला पंढरपूर ते नागपूर मार्गे लंडन अशी आंतरराष्ट्रीय दिंडी सुद्धा निघणार आहे. अमेरिका, युरोप, लंडन इथं अनेक प्रकारचे मंदिरं पाहायला मिळतात, पण एवढी जुनी संत परंपरा असलेलं मंदिर तिकडं नसल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती शेफ विष्णू मनोहर यांनी काल नागपूर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातील मोदी भागात 2 दिवसांपूर्वी झालेल्या घटनेचे तीव्र पडसाद काल प्रशासनात उमटले. डेंग्यूनं मृत पावलेल्या त्या दोन्ही मुलींना महापालिकेनं 25 लाखांची मदत करावी अशी मागणी माजी आमदार नरसय्या आडम यांनी केली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं म्हेत्रे कुटुंबाला मुख्यमंत्री निधीतून तातडीनं आर्थिक मदत करण्याची मागणी केली. दरम्यान शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉ. ज्योती वाघमारे यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेतली आणि या मृत्यूची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. या प्रकरणात प्रशासनानं हलगर्जीपणा केल्यास हा आक्रोश मंत्रालयापर्यंत नेणार असल्याचं डॉ. ज्योती वाघमारे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. नागरिकांच्या विविध कामांसाठी वापरली जाणारी आपले सरकार पोर्टलची सेवा उद्यापासून 4 दिवस बंद राहणार आहे. कोणतीही सेवा चालू राहणार नाही. नियमित आणि तांत्रिक देखभालीसाठी ही सेवा बंद राहील असं प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवण्यात आलं आहे. टाकळी ते सोलापूर या मुख्य जलवाहिनीला टाकळी पंप हाऊसजवळ गळती लागल्यामुळे शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं आहे. त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा आजपासून एका रोटेशनसाठी 4 ऐवजी 5 दिवसाआड करण्यात आला आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. मुंबईतील आमदार निवासात काल भाजपच्या एका ज्येष्ठ कार्यकर्त्याचा हृदयविकारानं मृत्यू झाला. चंद्रकांत धोत्रे असं त्यांचं नाव असून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मुंबईतील निवासस्थानी ही घटना घडली. आरोग्य विभागाची 108 ही रुग्णवाहिका जर वेळेवर आली असती तर धोत्रे यांचा मृत्यू झाला नसता. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी आमदार देशमुख यांनी केली आहे. सोलापूर विद्यापीठात काल भाषा आणि वाङ्मय या विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेला प्रारंभ झाला. याचं उद्घाटन डॉ गौतम कांबळे, डॉ राजकुमार यादव, डॉ प्रभाकर कोळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. विद्यापीठात एकूण 8 भाषा विभाग असून या माध्यमातून सर्व भाषेला महत्त्व दिलं जात आहे. भाषा आणि वाङ्मयामुळेच समाज आणि संस्कृती टिकून आहे असं प्रतिपादन डॉ गौतम कांबळे यांनी केलं. या परिषदेला देशभरातून 450 जण सहभागी झाले आहेत. ही परिषद 2 दिवस चालणार आहे. श्री भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त जुळे सोलापुरात विविध कार्यक्रम पार पडणार आहेत. ब्रह्मगर्जना प्रतिष्ठान सोलापूर या कार्यक्रमाचं आयोजन करत असून मंगळवार दिनांक 29 एप्रिल रोजी शोभायात्रेचं नियोजन करण्यात आल्याची माहिती श्रीकांत कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. तत्पूर्वी 10 एप्रिलपासून क्रिकेट स्पर्धा पार पडणार आहेत. यानिमित्त मूर्ती प्रतिष्ठापना, अभिषेक, मिरवणूक इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198व्या आणि भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सोलापुरात शुक्रवारपासून मिलिंद व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. सम्यक विचारमंचचा हा उपक्रम असून या व्याख्यानमालेत प्राध्यापक बबन जोगदंड, डॉ प्रतिभा आहिरे, प्राध्यापक सुकुमार कांबळे, पूज्य भंते महावीरो थेरो यांची व्याख्यानं होणार आहेत. हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी 6:30 वाजता ही व्याख्यानमाला सुरू होईल. 4 दिवस हा उपक्रम चालणार असल्याची माहिती अध्यक्ष चंद्रकांत कोळेकर यांनी दिली. अक्कलकोटतील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीनं यंदाही पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह धर्मसंकीर्तनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 26 एप्रिल रोजी हा सोहळा साजरा होत आहे. त्यानिमित्त 13 एप्रिलपासून कार्यक्रमांना सुरुवात होत आहे अशी माहिती देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. भक्तिसंगीत आणि इतर जे कार्यक्रम आहेत ते रोज दुपारी 4 ते सायंकाळी 7 या वेळेत पार पडतील. या कार्यक्रमाला अनेक मोठ्या कलाकारांची उपस्थिती राहणार आहे. सोलापुरात सुरू असलेल्या 78व्या railway Scott memorial precision cricket स्पर्धेत काल मारिया क्रिकेट क्लबनं क्रिक किंगडम संघाचा 10 गडी राखून पराभव केला. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना क्रिक किंगडमनं 11.4 षटकात सर्वबाद 41 धावा केल्या, तर प्रत्युत्तरात मारिया क्रिकेट क्लबनं 3 षटकात बिनबाद 43 धावा करत हा सामना सहज जिंकला. 5 गडी बाद करणाऱ्या एम युवराजला सामनावीराचा पुरस्कार देण्यात आला.
आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 41.8 दशांश तर किमान 27.4 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. विठुनामाच्या जयघोषात पंढरपूरमध्ये चैत्री एकादशीचा सोहळा उत्साहात. गर्दीच्या व्यवस्थापनासाठी आता एआय तंत्रज्ञानाचा वापर होणार. सोलापूर महापालिकेचं 3 नगर परिषदेसाठी उजनी धरणातून पाणी सोडण्यास प्रारंभ. सोलापूर शहर आणि परिसरात अवकाळी पावसाची हजेरी. वागदरी भागात गारांचा पाऊस. आणि रेल्वे स्कॉट मेमोरियल क्रिकेट स्पर्धेत मारिया क्रिकेट क्लबकडून क्रिक किंगडमचा पराभव. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.